तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज 21 नोव्हेंबर, तर आज लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे 2500 रुपये जमा. तर यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना तर आज 21 नोव्हेंबर, तर आजपासून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये जे की पहिला जो जिल्हा आहे पुणे, पुण्यामध्ये वाटप इथं सुरू झालेला आहे. ज्यांना कोणाला पैसे इथे मिळालेले नसेल तर तुम्ही पैसे कशा पद्धतीने मिळवू शकता, नवीन अर्ज या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर पुण्यामध्ये 2500 रुपये जमा झालेले आहे. नवीन GRनुसार जे की यामध्ये निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. तर आता पुणे आपण जिल्हा बघितलेले आहेत, तर यांच्या निधीमध्ये 1000 रुपये वाढ करण्यात आलेली आहे. 1500वरून आता तुमच्या खात्यामध्ये 2500 रुपये जमा होईल. यावरती GR आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्यानंतर मुंबईमध्ये सुद्धा 2500 रुपये जमा होण्यास सुरुवात. संजय गांधी निराधार अनुदान योजना दिव्यांग असेल तर इंदिरा गांधी जी काही योजना आहेत तर सर्व योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात. मुंबई उपनगरमध्ये जमा सुरू आहे. त्यानंतर ठाणेमध्ये 2500 रुपये इथं जमा झालेले आहे, जे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे. तर आता तुमच्या खात्यामध्ये 1500 जमा झाले. तर हा जो GR आहे जे की 1000 रुपये निधीमध्ये वाढ करण्यात आलेली आहे, तर ऑक्टोबरपासून लागू झालेला आहे. परंतु बरेच जणांचे कमेंट्स आले की फक्त आम्हाला 1500 रुपये इथं जमा झालेले आहे, त्याबद्दलसुद्धा आपण माहिती पाहणार आहे. ठाण्यामध्ये सुद्धा 2500 रुपये जमा झालेले आहे. पालघरमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. रायगडमध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. रत्नागिरीमध्ये 2500 रुपये जमा झालेले आहे. त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता हे जे पैसे आहेत ते तुमच्या खात्यामध्ये रात्रभरापर्यंत टोटल जणांच्या खात्यात जमा होईल. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नाशिकमध्ये सुद्धा 2500 रुपये इथं जमा झालेले आहे. सिंधुदुर्गमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर धुळेमध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. जळगावमध्ये 2500 रुपये इथं जमा झालेले आहे. तर इथे जमा सुरू म्हणजे आता याचे जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये पडण्यास सुरू झालेले आहे. तर आता जे काही राहिलेले जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये जळगावमध्ये सुद्धा 2500 रुपये जमा झालेले आहे. अहमदनगरमध्ये वाटप सुरू आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये 2500 रुपये जमा झालेले आहे. तर आता कोणाच्या खात्यामध्ये 2500 जमा झाले, कोणाच्या खात्यामध्ये 1500, हे 21 नोव्हेंबर म्हणजे आजपासून लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता हे रात्रभरापर्यंत तुमच्या जे काही 11 वाजेपर्यंत सर्व जे काही नागरिकांच्या खात्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, दिव्यांगाच्या खात्यामध्ये पैसे तर जमा होईल. सोलापूरमध्ये 2500 रुपये जमा झालेले आहे. साताऱ्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सांगलीमध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
त्यानंतर इथे आपलं कोल्हापूरमध्ये 2500 रुपये जमा झालेले आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये जमा सुरू आहे. जालनामध्ये सुद्धा जमा सुरू आहे. बीडमध्ये 2500 रुपये खात्यामध्ये जमा झालेले आहे. धाराशिवमध्ये सुद्धा जमा सुरू आहे. त्यानंतर इथे आपलं लातूरमध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर परभणीमध्ये 2500 रुपये इथं जमा झालेले आहे. हिंगोलीमध्ये सुद्धा जमा सुरू आहे. त्यानंतर नांदेड 2500 रुपये इथं जमा झालेले आहे. अमरावतीमध्ये सुद्धा जमा सुरू आहे. त्यानंतर इथे अकोल्यामध्ये सुद्धा इथं 2500 रुपये जमा झालेले आहे. त्यानंतर इथे बुलढाणामध्ये सुद्धा जमा सुरू आहे. वाशिममध्ये सुद्धा जमा सुरू आहे. यवतमाळमध्ये 2500 रुपये इथं जमा झालेले आहे. त्यानंतर जे काही नागपूरमध्ये 2500 रुपये जमा झालेले आहे. भंडाऱ्यामध्ये सुद्धा 2500 रुपये जे काही इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जमा सुरू आहे. त्यानंतर इथं गोंदियामध्ये सुद्धा जमा सुरू आहे. त्यानंतर चंद्रपूरमध्ये सुद्धा 2500 रुपये जमा झालेले आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या महिन्याला जे की 2100 रुपये. त्याचप्रमाणे आता यामध्ये 21 नोव्हेंबरपासून अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता हा जो GR आहे ते ऑक्टोबर महिन्यापासून लागू झालेला आहे, परंतु अधिकही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे की फक्त 1500 रुपये जिथं जमा झालेले आहेत. तर बरेच जणांच्या कमेंट्स येत आहे, परंतु GR जे काही लागू झाला होता निधी वाढचा ते ऑक्टोबरपासून झाला होता, परंतु लाभार्थ्यांना 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर आता जे काही नवीन अपडेट आलेली आहेत, तर आता 1500, आता तुमच्या खात्यामध्ये 1500 व तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता हे कमेंट करून नक्की सांगा. पैसे जर न जमा झाल्यास काय करावे? जर पैसे तुमचे जमा जर झालेले नसेल तर सर्वप्रथम तुम्ही तुमच्या बँकेची KYC update आहे की नाही ते चेक करून घ्या. त्यानंतर eKYC नसेल तर तुमची पैसे तर जमा झालेले नसेल, आधार लिंक नसेल, खाते इनॲक्टिव्ह झालेले असेल म्हणजे बंद पडलेले असेल, म्हणजे खातं चालूच राहते फक्त व्यवहार तुमचा बंद राहते. नाव जन्मतारीख मिसमॅच आहे का, लाभार्थ्याची सुधारणा प्रलंबित म्हणजे करून घ्यायची आहे. तर तुम्हाला उपाय आहे यामध्ये बँकमध्ये जाऊन तुमची KYC update करून घ्या. समाज कल्याण कार्यालयामध्ये स्थिती तपासायची आहे, लाभार्थ्यांची नोंद दुरुस्त करून घ्यायची आहे. जिल्ह्यात वितरित सुरू. आता या जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यांमध्ये आज पेमेंट सुरू झालेले आहेत. तर यामध्ये यात काही मुंबई असेल, पुणे, ठाणे, नाशिक, कोल्हापूर, बीड, नांदेड, नागपूर अशा जिल्ह्यांमध्ये 2500 रुपये व आता जे की 2500 रुपये तर सांगण्यात आलेले आहे, परंतु लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जे काही SMS इथं येत आहेत तर त्यांच्या खात्यामध्ये 1500 इथं जमा झालेले आहे, ते चेक करून घ्यायचं आहे. तर इथं मासिक वेतन जे की ऑक्टोबरपासून जो काही GR काढला होता तर ऑक्टोबरपासून निधीमध्ये वाढ करण्यात आलेली होती, लागू झालेला आहे, परंतु 1500 रुपये खात्यामध्ये जमा होत आहे.
मासिक जे काही वेतन आहे ते 1000 ते 1500 रुपये दरम्यान इथं जमा होणार होतं. तर आता पेंडिंग जे काही क्लिअरन्स आहे, त्यानंतर लाभार्थ्यांना दोन्ही रक्कम इथं क्रेडिट होऊ शकते. दिव्यांग असेल, अपंग असेल, निराधार असेल, अनाथ असेल, मुलांसाठी तर निधी जे काही इथे जाहीर करण्यात आलेला आहे. तर आता ज्यांना कोणाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर त्यामध्ये निराधार व्यक्ती असणे आवश्यक आहे. त्यानंतर 40पेक्षा जास्त अपंग असणे आवश्यक आहे, ज्याला दिव्यांगासाठी पगार करायचा असेल. विधवा, अनाथ मुले, गंभीर आजारी यांसाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर इथं ऑनलाईन अर्ज पद्धत, तर यामध्ये सध्या बहुतेक जिल्ह्यांमध्ये अर्ज हे महसूल विभाग, तहसील, SDO ऑफिसमध्ये ऑफलाईन पद्धतीने घेतले जातात. परंतु महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य मिशन जे की आहेत ते CSC मार्फत तुम्ही एंट्री करून घेऊ शकता. तर तुम्ही नजदीकच्या CSC सेंटरला भेट देऊन सुद्धा तुम्ही तुमचा अर्ज सादर करू शकता. यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, रेशन कार्ड, बँकेचं पासबुक, उत्पन्नाचा दाखला, दिव्यांग जर असल्यास म्हणजे हँडिकॅप जर असेल तर तुम्हाला दिव्यांग प्रमाणपत्र किंवा तुम्ही विधवा जर असेल तर पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, निराधार प्रमाणपत्र, सरपंच, पोलीस पाटील याचा रहिवासी दाखला घेतला तरी चालेल. तर इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला 7 डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे. त्यानंतर तुमचा एक फोटो लागणार आहे. ऑफलाईन पद्धत तुम्हाला जर करायचं असेल तर तहसील कार्यालयामध्ये जाऊन जे काही तुम्ही तुमचा जो काही फॉर्म घ्यायचा आहे, फॉर्ममध्ये विचारलेले संपूर्ण माहिती भरायची आहे आणि फॉर्म द्यायचा आहे. तर फॉर्म जे काही भरताना तुम्हाला तुमचं नाव व्यवस्थित टाकायचं आहे, पत्ता, कुटुंबाची माहिती, वार्षिक उत्पन्न, दिव्यांग आहे, विधवा आहे, निराधार आहे, ते तुम्हाला तपशील तिथं क्लिकच करायचं काम आहे. बँक खाते क्रमांक टाकायचा आहे, IFSC code वगैरे बरोबर टाकायचा आहे. सर्व कागदपत्राची झेरॉक्स तुम्हाला त्यासोबत जोडायची आहे आणि तिथं जो फॉर्म आहे ते तिथं सबमिट करायचं आहे. त्यानंतर जसं की तुमचा फॉर्म इथं अप्रूव्हल होईल, तुम्हाला कळवण्यात येईल हो, तेव्हापासून तुमच्या खात्यामध्ये जे काही 1500 रुपये महिना इथं सुरू होणार आहे. तर आता यांच्या निधीमध्ये कधी जे काही GR काढलेला आहे परंतु वाढ झालेली नाही. तर आता जे काही खात्यामध्ये 1500 व 2500 रुपये जमा होण्यास सुरुवात. तुमच्या खात्यामध्ये 1500 जमा झाले की 2500 रुपये कमेंट करून नक्की सांगा. Thank you.